नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सुकाय सुमंत आपलं सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेले पाहायला होतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. ती आवक या ठिकाणी आपण पाहू शकतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीचे दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता, पिवळ्या झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लाल झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये हलक्या मालांची देखील आवक जे आहे ते भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 10 ते 15 रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत तो उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतोय. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होतोय. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 2 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पासलीसाठी पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः 40 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 50 रुपयापर्यंत, तर हलके मालासाठी 20 रुपयापासून देखील पिंडीसाठी दर पाहायला होते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर येते 100 ते 120 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होतात.